कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
मागून आवाज येतोय, पिंगळा म्हणा पिंगळा म्हणा. सध्या माझा मुंगळा झाला तरी पिंगळा होतो, त्यामुळे काळजी करायची नाही मागच्याने, आहे की नाही? काय आता आपण एकदा उखळात मुंडकं घातलंय, आता ची नाही चा नाही, वरून येतील तेवढे रट्टे सहन करायचे. देवानं तुमची चिंता करावी असं वाटतं ना, प्रमाण पाठ करून घ्या. तुका म्हणे दयावंता सदा चिंता दिनांची, रोगाईशा द्याव्यावल्ली जाणे झाली बाधा ते. जसं मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं सोनामुखीचं, कोणताही आजार असू द्या औषध फक्त, तसं या अभंगाचं सार आहे, रोग कोणताही असू द्या आमचा वैद्य फक्त, मोठ्यानं म्हणा पंढरीराव, वैद्य फक्त.
पंढरीराव.
क्या बात आहे. झालं कीर्तन. अरे एवढा अभंग श्रोत्यांना कळाला, अजून काय मागता? संतांचा ऐकून त्या वैद्याकडे चला, आपलं भलं होईल, अन्यथा आपल्याला परिणाम सुद्धा भोगावा लागेल. काय परिणाम? केशव दादा धन्यवाद. वा केशव दादा करता टाळी वाजवा एकदा. राहुरी तालुक्यातला माणूस आहे, अरे कोळ्या अंतःकरणाचा माणूस आहे, नाव केशव आहे, गोड सिस्टीम लावतो, त्रास नाही काही नाही. विशेष म्हणजे बोलणारच नाही. मी अनेक वर्ष झाले पाहतोय, काही साऊंडवाले तिथून मान करता आम्हाला. अरे चारशे किलोमीटर आलो तो असं मान आलो होतो म्हणजे काय बाबा. पण प्रेम असलं पाहिजे. आपल्या भागात अनेक सिस्टीमवाले चांगले आहेत, आपण केशवदादांना संधी दिली, मनापासून कौतुक आहे. संतांचं ऐकलं तर आपलं भलं होईल, अन्यथा परिणाम. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरते शेवटी बा काळ बांधून येईल, सरते शेवटी बा काळ बांधून माझी विनंती जरा आपण बसून घ्या, शिस्त बिघडेल, बाकी सगळे उठतील, खाली बसा. तुमच्या आनंदाला माझा नमस्कार आहे, थोडी काही मर्यादा आहे, आचारसंहिता आहे. सरते शेवटी बा काळ बांधून येईल, सरते शेवटी बा काळ बांधून येईल.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटकन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटकन बोलू आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. बोलू आम्ही वर्तमान खोटे. जाग बाई, जाग बाई. अवघा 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 अवघा
अवघा
येत जाना तुम्ही पिंपरीवर करुणी उचित, करुणी उचित प्रेम घाली हृदयात. दान मागाय दाताचं दातवन घ्या कुणी, दाताचं दातवन घ्या कुणी, कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा. अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरा बारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
दौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौर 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 फिरतो, तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका, डुगु डुगु ऐका. सातारे हात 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 सब एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा
महाद्वारी.
क्या बात है, वा, धन्यवाद. हे सगळं घरी रोज ऐका, ताण घेऊ नका, आनंद साजरा करा, रोज हसा, खेळा, नाचा, गा. एवढीच विनंती आपल्या सगळ्यांच्या चरणी करतो. सेवेला विराम देतो.